आदित्य तरेच्या मुंबई संघानं हैदराबादवर 30 धावांनी मात केली आणि रणजी करंडकाच्या उपांत्य फेरीत धडक मारली. गतवेळच्या विजेत्या मुंबई संघानं रायपूरमध्ये झालेल्या सामन्यात हैदराबादला विजयासाठी 232 धावांचं आव्हान दिलं होतं. अखेरच्या दिवशी मुंबईला विजयासाठी 3च विकेटची गरज होती, तर हैदराबादला 111 धावा हवा होत्या. हैदराबादच्या CV मिलिंदनं 29 धावांची तर बी अनिरुद्धनं नाबाद 84 धावांची खेळी करून आपल्या टीमच्या विजयाच्या आशा जागवल्या. दोघांनी 8व्या विकेटसाठी 64 धावांची भागीदारी केली, पण मुंबईचा गोलंदाज अभिषेक नायरनं मिलिंदला बाद करून ही जोडी फोडली. अभिषेकनंच मग हैदराबादचं शेपूट कापून काढलं आणि मुंबईच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. मुंबईकडनं दुसऱ्या डावात नायर आणि विजय गोहिलनं प्रत्येकी 5 विकेट्स काढल्या. या सामन्यामध्ये पहिल्या डावात मुंबईनं 294 तर हैदराबादनं 280 धावा केल्या होत्या. मग दुसऱ्या डावात मुंबईनं 217 धावा केल्या तर हैदराबादचा डाव 201 धावांवरती आटोपला. अष्टपैलू अभिषेक नायर मुंबईच्या हैदराबादवरच्या विजयाचा मुख्य शिल्पकार ठरला. नायरनं पहिल्या डावात 111 चेंडूत 9 चौकारांसह 59 धावांची खेळी केली होती. त्यानं दोनही डावात गोलंदाजीतही कमाल केली. नायरनं पहिल्या डावात 4 आणि दुसऱ्या डावात 5 अशा मिळून सामन्यामध्ये 9 विकेट्स काढल्या. पहिल्या डावामध्ये नायरच्या गोलंदाजीचं पृथक्करण होतं 29 षटकं, 9 निर्धाव, 60 धावांच्या मोबदल्यात 4 विकेट्स. दुसऱ्या डावामध्ये अभिषेकनं 20 षटकात 5 निर्धाव आणि अवघ्या 40 धावांमध्ये 5 विकेट्स काढल्या. फलंदाज सिद्धेश लाड, कर्णधार आदित्य तरे आणि डावखुरा फिरकी गोलंदाज विजय गोहिलनंही मुंबईच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली. या सामन्याच्या पहिल्या डावात मुंबईची 4 बाद 34 अशी केविलवाणी अवस्था झाली होती. तेव्हा सिद्धेश आणि आदित्यनं 5व्या विकेटसाठी 105 धावांची भागीदारी रचत मुंबईचा डाव सावरला. सिद्धेशनं 110 धावांची खेळी उभारली तर आदित्यनं 73 धावा फटकावल्या. दुसऱ्या डावातही आदित्यनं 57 धावांची आणि सिद्धेशनं 46 धावांची खेळी रचली. आघाडीचे फलंदाज अपयशी ठरल्यावर सिद्धेश, आदित्य आणि अभिषेकनं केलेल्या खेळींमुळेच मुंबईला सामन्यावरती वर्चस्व मिळवता आलं. दरम्यान मुंबईचा नवोदित फिरकी गोलंदाज विजय गोहिलनं सुद्धा उपांत्यपूर्व सामन्याच्या दोनही डावात आपला ठसा उमटवला. विजयनं पहिल्या डावात 3 आणि दुसऱ्या डावात 5 अशा सामन्यामध्ये 9 विकेट्स काढल्या. पार्थिव पटेलच्या गुजरात संघानं रणजी करंडकाच्या उपांत्य फेरीत धडक मारण्याचा पराक्रम गाजवला. गुजरात आणि ओडिशा संघांमधला उपांत्यपूर्व सामना अनिर्णित राहिला, पण पहिल्या डावातल्या आघाडीच्या जोरावर गुजरातनं उपांत्य फेरीचं तिकीट मिळवलं. या सामन्यात गुजरातनं पहिल्या डावात 263 धावांची मजल मारली होती, तर ओडिशाचा पहिला डाव अवघ्या 199 धावांमध्ये आटोपला. मग समित गोहिलच्या नाबाद त्रिशतकी खेळीमुळे गुजरातनं दुसऱ्या डावात 641 धावांचा डोंगर उभारत ओडिशासमोर 706 धावांचं आव्हान दिलं होतं. ओडिशानं दुसऱ्या डावात 1 बाद 81 धावांची मजल मारली.
गुजरातचा सलामीवीर समित गोहिलनं ओडिशा विरुद्धच्या सामन्यात नाबाद 359 धावांची खेळी उभारून नवा विश्वविक्रम प्रस्थापित केला. समित गोहिल हा प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये सलामीवीर या नात्यानं सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरलाय. याआधी हा विक्रम इंग्लंडच्या सरे संघाच्या बॉबी ॲबेल यांच्या नावावरती होता. बॉबी ॲबेल यांनी 1899 साली सॉमरसेट विरुद्ध 357 धावांची खेळी केली होती. तसंच समित गोहिल हा रणजी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा पाचवा फलंदाज ठरलाय. रणजी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम महाराष्ट्राच्या भाऊसाहेब निंबाळकर यांच्या नावे आहे. भाऊसाहेब निंबाळकरांनी 1948 साली नाबाद 443 धावांची खेळी रचली होती. गतवेळच्या विजेत्या मुंबईला आता उपांत्य फेरीत तामिळनाडूचा मुकाबला करायचा आहे. तामिळनाडूनं उपांत्यपूर्व फेरीत बलाढ्य कर्नाटकला धूळ चारली होती. मुंबई आणि तामिळनाडूमधली ही लढाई 1 ते 5 जानेवारी दरम्यान राजकोटमध्ये सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या स्टेडियमवर खेळवली जाईल. रणजी करंडकाचा दुसरा उपांत्य सामना 1 ते 5 जानेवारी या कालावधीत नागपूरला विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. या सामन्यात झारखंड समोर गुजरातचं आव्हान असेल.